दोन तीन दिवस झालं मी दसऱ्याचं काढते बघा घरातला राडा, पण माझ्या नवऱ्याने तर एका सुद्धा वस्तूला सामानाला हात लावला नाही, काय सुद्धा करू लागितलं नाही. मला वाटलं सकाळी रागा लेपाटी धुवं लागतं ना, होय हो. का उठला नाही? तुम्हाला माहिती आहे मला रगा झेपत नाही, तरी पण उठला नाही. पाण्याचा आवाज ऐकला.
जसं तोंड बोलतं तसं रग पण उचलायची.
होय, मी खायला नाही करून दिला काय खातो ना, आता करणारच नाही.
रग कशी उचलून नेट दाखवतात, तोंडात कसं नेट आहे, हातात का नेट नाही मग?
हा
हा
अहो सगळं मीच केलंय. आता एवढ्यातच बघा सगळं काम आवरलं आणि मी आंघोळ केली. लय अडाणी होत होतं, सगळी साडी पण घाण झालती, ओली झालती. कामच करते उठल्यापासून लेपाटी धुतली, रागा धुतल्या, परत स्वयंपाक, धुणं, भांडे, किचन, परत आणखी रूम सगळी मोकळी केली होती. सगळं पडदं बिडदं सगळं काढलं, पडदं लय खराब झालं होतं, तर मस्तपैकी सगळं रूम स्वच्छ केली बघा एकदम. आणि आत्ता मी पहिलं आंघोळ करून दुर्गाला झोपवलं. दुर्गा बाहेर खेळत होती, तिला झोपवलं आणि म्हणलं थोडा ब्लॉग बनावा. आणि आज आहे पूजाचा बड्डे, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि आत्ता जायचं आहे थोड्या वेळाने बड्डेला, तर मला माहीत नाही का किती वाजता जायचं आहे, पण माझं काम मी आवरलं आहे, निम्म्यापैकी निम्मं आवरलं, बऱ्यापैकी बरं चुकलं बोलताना सारे. तर झालं आहे बघा. पण आता लय कंटाळा आला मला, स्वयंपाक करायची इच्छाच नाही बघा. तर ह्यांना म्हणलं चपाती आहे, थोडी भाजी आहे तुमच्यापुरती, भाजी काहीतरी आणा पार्सल, नाही वैताग आलाय करायचा आता. लय हातपाय दुखा लागल्यात, जास्त करून कंबर आणि हात लय दुखायला लागल्या, रगा जड होत्या ना त्याच्यामुळं. सगळं बारकं चिरकं सामान काढून धुतलंय चांगलं, पुसून घेतलंय टेबल सकट सगळं दिवाण सकट पुसून घेतलंय. आणि ह्यांना मी पडदा काढायला लावलं होतं बघा. चार वाजता मी पडदं धुतल्यात, आणखी वल्लच आहेत, बाहेर आहेत बघा वाळायला टाकलं. मी लाईटच लावली नाही बाहेरची, दिसत असते ना तुम्हाला चॉकलेटी चॉकलेटी कलरचं. आणि कपडे पण मगाशी धुतल्यात पडद्याबरोबर आंघोळीची, लेकरांची आणि ह्यांची. मगाशी बघा माझं सगळं आवरल्यानंतर मी देवाला इथं वात उदबत्ती पण केली. दुर्गा झोपायच्या आधी बघा दुर्गा बाहेर खेळत होती, त्या उदबत्तीचा वास लय छान येतो, मला लय आवडतं, सगळ्या घरात सुगंध पसरतो बघा. भांडे पण घासली मग अशा हातात सकटच कपडे धुवून झाल्यानंतर कामावर काम केलं दुर्गा आणि ह्यांनी इथं आतमध्ये आहेत. मी लाईट लावायला गेले होते आणि तशीच माघारी आले, डोक्यात जात आहे माझ्या. तर इकडं बघा पडदा वाळायला टाकलं होतं मी चार वाजता धुवून, पाणी नितळलंय, वल्लच आहेत, लय रेंदा गेला ह्याचा. दोन वर्ष होत आलं बघा आणल्यापासून मी एकदा पण धुतलं नव्हतं ते पडदा, कसलं पांढरं शिपीत निघला चॉकलेट एकदम भारी भारी. कागद जाळायचे राहिलं तिकडं, काय काय करू, कपडे इथं आहेत आणि तिकडं पण आहेत, तिकडं पण पडदा आहेत बघा.
इकडं दोन पडदं टाकल्यात, हे आहेत खिडक्यांचं बघा. पाच पडदं धुतल्यात आणि दोन आहेत आणखीन घरात निरमा संपला म्हणून ठेवलं ते उद्याच्याला. आणि इथं कपडे लेकरांचे राहिलेले, पाय पुसणे, फरशी पुसायचे कापडं इकडं टाकलं. ते आता गॅलरीत टाकते. पावसाचं वातावरण झालंय बघा, कसलं भारी वाटतंय. पण मला आंघोळ केल्यावर जरा बरं वाटायला लागलं. लय चिडचिड होत होती मला, लय अडाणी होत होतं. आणि फरशा पण पुसून घेतल्या. इकडलं पण पडदा काढलं होतं, झोळीची साडी ठेवली तशीच. सगळं खिडक्याच्या जाळ्या सगळं काढून घेतलं, सगळं पुसून घेतलंय. आणि मग आपली दर्गा माव इथं झोपली, आताच गंध पावडर करून झोपली खायला खाऊन. रोज ह्या टायमाला झोपते, कालच्यापासनं रंग टायमाला झोपते. सगळं टेबल खुर्च्या पुसून घेतले लेकरांनी, सगळं सामान परत नेऊन ठेवलं. का हो? होय हो, काय झालं बोला की, काय चालू आहे?
हम्म, हे चालू आहे माझं. हम्म.
डोळं दुखायचं राहिलं का?
हम्म.
हा, कशात बिजी एवढा? दोन तीन दिवस झालं मी दसऱ्याचं काढते बघा घरातला राडा, पण माझ्या नवऱ्याने तर एका सुद्धा वस्तूला सामानाला हात लावला नाही, काय सुद्धा करू लागितलं नाही. मला वाटलं सकाळी रागा लेपाटी धुवं लागतं ना, होय हो. का उठला नाही? होय, का उठला नाही धुवू लागायला? तुम्हाला माहिती मला रागा झेपत नाही, तरी पण उठला नाही. पाण्याचा आवाज ऐकला.
जसं तोंड बोलतं तसं रग पण उचलायची.
होय, मी खायला नाही करून दिला काय खात ना, आता करणारच नाही.
रग कशी उचलून नेट दाखवत्यात, तोंडात कसं नेट आहे, हातात का नेट नाही मग?
हा,
हा
अहो सगळं मीच केलंय. एक दिवस मला सुख नाही, हातात माझ्या हाय की नेट, पण लगेच आजारी पडती या वसा वसा काम करून करून. रोज म्हणते आज मला आराम भेटन, उद्या आराम भेटन. पाहुणं तरी येत्यान, फॅन तरी येत्यान, दुसरं कोणीतरी येईन. घरातला राडा, लेकरांची शाळा, तवर आला दसरा, दसऱ्याच्या आधी पडले आजारी. परत सलाईनीचा हात दुखला आठवडाभर, दोन दिवस गोळ्या खाल्ले की दसऱ्याचं काढलं. आता आणखीन आजारी पडते, आणखीन दवाखान्यात नाही. मला करू लागत नाही ना तुम्ही काम, नका करू. बरं तर करता का नाही दुखणं आलं.
खंबीर आहे त्याला, तुला घरी डॉक्टर आणतो.
पैसे पैसे घालवा पण मला करू लागू नका. इरोबर मोबाईल बघत्यात उठल्यापासनं, आणि पण मला काय सुद्धा करू लागितलं नाही. तरी माझी दुर्गा इरबळ बाहेर खेळत होती म्हणून झालं. हे दिसतं एवढं पण बारकं चिरकं सामान काढला, सगळं नीटनाटकं ठेवायला उशीर जातोय. आताशी झोपली, खेळत होती निवांत, काय नाही तिचं पोट पोटाला पोटभर खायला घातलं ना, खेळते बघा मस्त. कधी जायचंय बड्डेला? होय, कधी जायचंय?
जायचंय आता थोडा वेळ.
कशाचा कटाळा आलाय खाऊन पिऊन
पूजाला कॉल कर, काय करावं लागायचं का काय तिला इचरावं हे करावं.
करते. मग अशी केलता मी दुपारी, नाही काय म्हणले.
हम्म.
परत मी लागले कामाच्या नादी, कोणालाच फोन नाही केला. कुठं दिवस जातोय मलाच कळा नाही.
मी नसते स्वयंपाक करत, काहीतरी भाज्या आणा.
अरे तिकडे जेवायचं खाल्ल्या घरी, मग स्वयंपाक काय करा करतेन की काय आता बड्डेच आणतेन काय.
काय केलंय तिथं? काय मग चला की करू लागायचं, जावं लागन की, का नुसतं आयतं खायला जायचं, काहीतरी करावं लागन ना तिथं.
पूजाला मग म्हणतोय की काय ताय दाजी कुठं आल्यात बघ.
आ तुम्ही करा ना फोन, तुम्ही बसलाच आहेत की सकाळपासून ह्या सोप्या की हिथं देवाना की त्या खुर्ची की इकडं टेबलवर बसताय, तुम्ही करा की फोन.
ती कुठं
आता बसली दोन मिनिटं बसू द्या की मला थोडा वेळ तरी, नका नखरं करू. कॅमेऱ्यात बघून केसही करताय, मग चांगला दिसतोय. कोण नाही बघायचं पण तुम्हाला.
बघणारे बघून घेतात. तू कशाच
गैरसमज मग.
बघणारे बघतात.
हा माहिती आहे की कोण बघतंय. नाटक करू नका लय. डोळं फिरवताय, कोंबडा पाडताय केसाचा. तसं काम करू लागितलं असतं नसतं का झालं?
तू पैलवान आहे माझा पैलवान.
अयो दुखतंय वले, वांग भदीर झालंय हातपाय सगळं माझं. काय होतंय मला सुचाना झालंय.
ती बंद आहे कस काय?
चालू आहे, नका नाटकं करून. मी आता बंद करणार होते, बरं झालं बघितलं. बंद आहे. दरबारीने असंच करता. तर चार पाच चपात्या आहेत, मी सकाळी चपात्या मुद्दामच जास्त केल्या होत्या आणि भाजी पण आहे थोडीशी करावं लागेल.
काय करू नको, खाल्ल्या घरी जेवायचं.
बघू काय होतंय जेवणाचं, तिथं आहे का नाही, तर इथं थोडी भाजी करा.
लग्नाचा विचार
जर तिथं करायचं असलं तर मग थोडं लवकर जावं लागेल. आणि दुर्गा तर आत्ताच झोपली, रात्री पण तसंच झालं, तिकडं जायचं होतं त्याच टायमाला दुर्गा झोपली. तिला फोन करते, अयो चिमट तुम्हाला घेतला <laughs> नाही घेतला, बघू नका तसला घेतला नाही, पण मी घेतलाच नाही.
काहीच होत नाही मला.
चला पूजाला फोन करते आणि विचारते काय करायचंय का स्वयंपाकाचं वेगळं काय, मग तिला करू लागा.
माझा मोबाईल दाखवू दे मला ह्यांना, माझा मोबाईल तुम्हाला दाखवतो मित्रांनो.
त्यांना दाखवच तर मला दाखवा तुमचा मोबाईल दाखवा.
माझ्या मित्रांना दाखवू दे. हे असं माझा मोबाईल आहे आणि पाठीमागणं हे नुसतं असं आहे.
हा
बघितलं आता कॅमेरा कसं बाहेर येतोय बघायचा. सर आता पुढं
माहितीच की सगळ्यांना.
हे बघा
हा
कॅमेरा वर आला का बाहेर? मग गेला.
खबर काढला किती भारी दिसतोय मोबाईल.
हा आता कॅमेरा वर येतोय बघा
हा अ माहिती की सगळ्यांना.
असा. आता इथं कुठं बोट आला ना वर बघ.
मग काय बघू आता, माहिती की रोजच बघते त्याला मी, येता जाता रोज बघते, दिसत लगेच. काय करायचं ह्या मोबाईलचं, द्या की मला
हा
लॉक काढून द्या की एकदा लॉक.
चिपमध्ये मोबाईल आहे हा.
चुप आहे का
चिपमध्ये म्हणजे एकदम
मेमरी काय म्हणतात त्याला,
कर्व डिस्प्ले.
एकदम सॉफ्ट,
ती म्हणताय वे, मला वाटलं कसले दुसरे चुप म्हणतात ते गाण्याच्या ते काय म्हणतात का.
भारी. हे आडाणी सोटा.
अहो ध्यानातच आलं नाही मला, काय माहिती त्यातलं एवढं. कधी सांगितलं का ह्याच्या आधी तुम्ही मला? हाय ओले कंटाळा आलाय. चला मी आता थोडा चहा करते.
दार लाव, दार लाव, दार लावून घे.
चहा गप्पा बाया, जावा तुमचं तुम्ही, तुमचे काम तुम्ही करा हाताने. बसू द्या मला सुखाने पाच मिनिट. वैताग आलाय. <laughs> दार लावायला काय भूत येतात का खात्यात? होय हो. करा की ताईला फोन करा की. हा करा आताच. बघा आल्यात का?
ताईचं साडेचार हजार जमा झाले, लय उड्या हाणायला लागले लाडक्या बहिणीचा. तिला आल्यावर समजच घेतो, थांबते एखादा.
होय अहो, तुम्ही सगळ्याच गोळा करत बसा.
साडेचार हजार आले ते.
चहा करते चहा, कटाळा जायला.
हॅलो, आ कुठे आहे?
आता बिगवाच्या पुढं आलोय निम्म्यात.
हा पुढं.
भगवानच्या पो भगवान पुढं
हा.
गा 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 साडेचार हजार आले, लयच उडी हाणायला लागली. अं,
उड्या टाकायची गाडी उभं बसली की.
गप बसली ना?
मग काय?
लवकर यायला का इथं काय आहे त्याच्या आईला सका?
का काय झालं?
आ, काय तयारी तुम्ही आल्याशिवाय काय करायला येतंय का?
हा, करा की तुम्हाला तयारी. आलोच की.
हो
ये ये, ठीक आहे, ये दमाने या.
हा, आलो.
हा, भगवानच्या पुढं आल्या भिगवणच्या.
बिगवाच्या इथं ती काय म्हणते का इथं कटफळ का काय आहे तिथं ये ना आता पाच मिनिटात.
ए मग जवळ आली का तो लय राहणार उरकलं.
हा, येते.
ये. आली आली.
चला जाऊ आपण पण करू काहीतरी तिथं करायचं असेल तर. झालंय काम पण आवरलं, बरं झालं. तिकडं लेपाटच्या घड्या घालून ठेवल्यात आणि रगा पण वाळल्यात, पण थोड्याशा कडनी ना वल्ल्या आहेत थोडं थोडं आंबटवलं पाणी असल्यासारखं. ह्या दोन तीन ह्या उद्या परत उन्हाला टाकायच्या आणखी. तशा वाळल्यात सगळ्या कडनी थोड्या वल्ल्या. झालंय सगळं आवरून आणि ते कपडे बघू आता उद्या पोराला वैताग आला. इकडं पण सगळं नीटनाटकं केलं, इथलं पण पडदा काढला, इकडं नीटनाटकं आवरून ठेवलंय. तर चला व्हिडिओला मोठा होतंय, इथंच एंड करते व्हिडिओला. बाय. तुमचा पण दसरा झाला असेल काढून. दसरा म्हणलं की दुखणंच येतं डायरेक्ट.